आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बारामती खडकवासला धरण साखळीतून शेतकरी सिंचनासाठी पाणी शेतकरी संघर्ष कृती समिती जन आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. खडकवासला धरण जाणाई उपसा सिंचन योजनेसाठी साखळी पद्धतीनं शेती सिंचनासाठी पाणी पूर्ण क्षमतेनं उपलब्ध करून देण्यासाठी कुतवळवाडी, वडाणे, सुपा, कारखेल, कारखेडवाडी, राजबाग, पानसरेवाडी, नारोळी, कुरळी, देऊळगाव, कारळी आणि इतर गावे तसेच इतर गावांना लाभक्षेत्रातील शेती सिंचनासाठी हक्काचं पाणी पूर्ण क्षमतेनं देण्यात यावे. शेतकऱ्यावर नेहमीच अन्याय होत असून त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. वास्तविक शेती सिंचनासाठी पाणी मिळण्यापूर्वी पाणीपट्टीचे आगाऊ पैसे देणारे शेतकरी म्हणून प्रथम प्राधान्यक्रमानं अपेक्षित पाणी मिळण्याऐवजी नेहमी कमी कमी पाणी देणं हा जाणाई लाभधारक शेतकऱ्यांवर अन्याय होत असून यापुढे सहन होणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. आणि आम्हाला पूर्ण क्षमतेनं शेतीसाठी पाणी देण्यात यावे. शेतकरी संघर्ष कृती समिती अध्यक्ष पोपटराव खैरे, ज्ञानेश्वर कवले, राजेंद्र बोरकर, संजय दरेकर, त्रिंबक चांदगुडे, बाबा बोरकर, बाळा बोरकर आणि इतर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु अद्यापही योजनेचं पाणी शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जात नाही. त्यासाठी असणारं जणायला असणारं पाणी, जे रिझर्व पाणी आहे, ते पाणी मिळत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आजही कुठल्याही पिका वाचून राहावं लागते. अशा प्रकारची भूमिका आज आहे. म्हणून आम्ही सगळे 50-60 शेतकरी आज या ठिकाणी कार्यकारी अभियंता यांना भेटण्यासाठी आलो. योजनेसंबंधीचं पाणी आम्हाला किती दिलं जातं आहे, किती मिळतं आहे आणि ते कसं द्यावं लागेल, तर इथून पुढचं नियोजन योग्य पद्धतीने व्हावं, अशा प्रकारची आम्हा सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी गाराणी मॅडमने ऐकून घेतले आणि त्या पद्धतीचं नियोजन इथून पुढचं करायचं ठरलेलं आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.